Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शहरवासीयांना डेंगू, चिकनगुनिया, झिका रोगाचा धोका. डेंग्यूच्या अळ्या आढळल्यास आता दंड, मनपा आयुक्त यशवंत डांगे यांचा इशारा. डासांची उत्पत्ती आणि प्रादुर्भाव टाळण्यासाठी पाणी साचणारी ठिकाणे शोधून उपाययोजना करण्याची गरज आहे. बांधकामाची ठिकाणे, भंगाराची दुकाने अशा विविध ठिकाणी पडलेल्या साहित्यात पाणी साचून तेथे डासांची उत्पत्ती होण्याची शक्यता अधिक असते. त्यामुळे अशा ठिकाणी भेटी देऊन उपाययोजना करण्याचे आदेश आरोग्य केंद्रांच्या पथकाला देण्यात आल्याची माहिती आयुक्त यशवंत डांगे यांनी दिली. शहरात सध्या संसर्गजन्य आणि जलजन्य आजाराचे रुग्ण काही प्रमाणात आढळून येत आहेत. वातावरणातील बदलामुळेही नागरिक आजारी पडतायत. डेंग्यू सदृश्य रुग्ण आढळल्याची उदाहरणे आहेत. या पार्श्वभूमीवर आयुक्त डांगे यांनी आरोग्य विभागाला तातडीने उपाययोजना करण्याचे आदेश दिले आहेत. शहरात बांधकामे सुरू असलेल्या ठिकाणी प्राधान्याने पाहणी करण्याच्या सूचना त्यांनी दिल्या आहेत. तर भंगारची दुकाने, पंक्चर दुकाने या ठिकाणीही तपासणी होणार आहेत. नागरी वसाहती, झोपडपट्टी परिसर आदी विविध ठिकाणी आरोग्य केंद्रांच्या पथकांनी तपासणी करावी आणि डास उत्पत्ती टाळण्यासाठी उपाययोजना कराव्यात. धूर व औषध फवारणी करावी, असंही त्यांनी सांगितलंय. दरम्यान नागरिकांनीही आपल्या घरात, अंगणात, वसाहतीमध्ये जिथे पाणी साचत असेल तेथील पाणी काढून टाकावे. घराच्या अंगणात असलेल्या वस्तूंमध्ये पाणी साचणार नाही याची दक्षता घ्यावी, असे आवाहन आयुक्त डांगे यांनी केले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
आता अहमदनगरमध्ये आवडीचे घर शोधणे झाले आणखीनच सोपे. फक्त एक मिस कॉल द्या आणि घरांची माहिती मिळवा, तेही व्हॉट्सअपवर पंच्याहत्तर एकशे एक्याऐंशी एकशे एक्याऐंशी पंच्याहत्तर. तुमचा एक मिस कॉल देऊ शकतं तुम्हाला तुमच्या स्वप्नातील घर.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.